सिरियल किलर म्हटलं की सहसा मनात धडकी भरतेच. ही कल्पना केवळ चित्रपटात बघण्यासाठी त्यातल्या त्यात बरं वाटू शकते, मात्र प्रत्यक्षात एखाद्या सिरियल किलरविषयी ऐकताना थरकाप उडतो. बरेचसे सिरियल किलर तर इतक्या वाईट थराला गेलेले असतात की त्यांच्या एखाद्या स्वार्थासाठी ते लोकांचा जीव घेत असतात. एक विलन या हिंदी चित्रपटात रितेश देशमुख यानं साकारलेला असाच एक सिरियल किलर आपण पाहिलाय. स्वतःच्या पत्नीला नवनवीन भेटवस्तू देण्यासाठी इतर स्त्रियांचा जीव घेणारा, त्यांच्याकडील वस्तूंची चोरी करणारा आणि तीच वस्तू पत्नीला भेट म्हणून देणारा माथेफिरू या चित्रपटात पाहायला मिळतो. अशाच विचित्र हेतूनं एखादी व्यक्ती अनेकांचे खून करून सिरियल किलर बनू शकते का? खऱ्या आयुष्यात सुद्धा असाच एक भयानक सिरियल किलर होऊन गेला. हा किलर केवळ लोकांना मारायचा नाही तर त्या मृतदेहांचा वापर करायचा. एवढंच नाही तर तो मृतदेहांची अवयव सोबत घेऊन यायचा. पण ते नेमके कशासाठी आणि कोण होता हा विकृत मानसिकतेचा खुनी, चला जाणून घेऊयात. एकोणीसशे सहा साली ऑगस्ट महिन्यातील सत्तावीस तारखेला एडवर्डचा जन्म झाला. एडवर्ड थिओडर जेन हा लहानपणापासूनच फारच निराश आणि उदास असायचा. याचं कारण होतं त्याच्या आईवडिलांचं विभक्त होणं. या परिस्थितीचा त्याला मोठा धक्का बसला आणि लहानपणीच त्याचं मानसिक स्वास्थ्य बिघडलं होतं असं म्हटलं जातं. शाळेत असतानाही शाळा सोडून जंगलात एकटंच जाऊन बसणं हा जणू त्याचा छंदच झाला होता. पुढे ही विकृती खूपच वाढत गेली असं म्हणायला हवं. पुढे तो एक सिरियल किलर झाला. एक असा सिरियल किलर जो त्यानेच खून केलेल्या व्यक्तीच्या मृतदेहासोबत शारीरिक संबंध ठेवत असे. एवढंच नाही तर जवळपासच्या कब्रिस्तानातून मृतदेह चोरून आणण्याची सवयसुद्धा त्याला लागली होती. एडवर्डच्या घराजवळच एक कब्रिस्तान होतं. या कब्रिस्तानातून अचानकपणे मृतदेह नाहीसे होऊ लागल्याचं लोकांच्या लक्षात आलं. ही गोष्ट फारच आश्चर्याची होती. या संदर्भात पोलिसात तक्रार दाखल झाली आणि पोलीस चौकशी सुरू झाली. या चौकशीतून जे सत्य समोर आलं ते फारच भयावह आणि किळसवाणं सुद्धा होतं. एडवर्डच्या घरात अनेक मृतदेह सापडले. या मृतदेहांची हाडं शरीरातून वेगळी करण्यात आली होती. या हाडांचा वापर करून त्याला ट्रॉफीसारखा शोभिवंत वस्तूंसारखा आकार दिला गेला होता. मानवी कातडीचा वापर करून या वस्तूंची सजावट सुद्धा करण्यात आली होती. हे सगळं पाहून सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. मात्र याहूनही भयानक गोष्टी त्यानंतर स्पष्ट झाल्या. या घटनेनंतर एडवर्डची पोलिसांनी अधिक कसून चौकशी करण्याचा निर्णय घेतला. हा माथेफिरू याहूनही भयानक गुन्हेगार असू शकतो याचा अंदाज जणू पोलिसांना आला होता. त्या चौकशीतून जे सत्य समोर आलं ते डोकं चक्रावून टाकणारं होतं. या चौकशी दरम्यान त्यानं हत्या केलेल्या दोन मृतदेहांशी त्यानं चक्क शारीरिक संबंध प्रस्थापित केले असल्याची कबुली पोलिसांना दिली.
त्याच्या घरात असलेल्या मृतदेहापैकी अनेकांचा खून एडवर्डनेच केला असावा असा संशय पोलिसांना आला होता. त्याचमुळे त्याची चौकशी थांबवणं अशक्य होतं. या चौकशीत त्यानं त्याच्या दोन भयानक खुनांची कबुली दिली. एकोणीसशे चोपन्न साली मेरी होगन हिची हत्या केली असल्याचं त्याने स्पष्ट केलं. एकोणीसशे सत्तावन्न साली बेनरिस वॉर्डनचा सुद्धा त्यानं खून केला होता. त्याच्या प्रेतासह शारीरिक संबंध ठेवत त्यानं त्याच्या विकृतीचं दर्शन घडवलं होतं. या हत्या करण्यासाठी शून्य पॉईंट बावीस कॅलिबर रायफलचा वापर केल्याची कबुली सुद्धा त्यानं दिली. सात नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी एडवर्डला अटक करण्यात आली. पुढे नऊ वर्षानंतर म्हणजेच एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्याची मानसिक स्थिती ठीक नसल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. एक मनोरुग्ण म्हणून त्याला मानसिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी त्या रुग्णालयातच त्याचा मृत्यू झाला. लहानपणी मनावर मोठ्या नकारात्मक गोष्टींचा अपघात झाल्यास माणूस किती विकृत आणि वाईट मनोवृत्तीचा होऊ शकतो हे एडवर्डच्या उदाहरणावरून लक्षात येतं. अशाच वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळे किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.